श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. प्रदोष म्हणजे दोषाचे निवारण, निराकरण करणारा प्रत्येक महिन्याचा शुद्ध व वैद्य पक्षातील प्रदोष कायुक्त त्रयोदशी तिथीस प्रदोष असे म्हणतात. या कालावधीत केलेले शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. सोमवारी जो प्रदोष पडतो तो इच्छा पूर्ण करणारा असतो. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला भगवान शिव संध्याकाळच्या वेळी आनंदाने नाचतात. या दरम्यान शिवलिंगावर बेलपत्र ठेवा आणि जलाभिषेक करा. शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करून अभिषेक केल्याने असे मानले जाते की यामुळे नोकरीतील अडचणी दूर होतात, तणावातून आराम मिळतो. तुमच्या कुटुंबाच्या शांती आणि आनंदासाठी सोमप्रदोषाचे दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जा. एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा. तुपाचा दिवा देवांना प्रसन्न करण्यासाठी असतो, तर तेलाचा दिवा एखाद्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी असतो. म्हणून तुपाच्या दिव्यात कापसापासून बनवलेली उभी पांढरी वात प्रज्वलित करावी आणि तेलाच्या दिव्यात शिवशक्ती अशा लाल वाती प्रज्वलित कराव्या. प्रदोष काळात हे उपाय केल्याने तुमच्या कुटुंबात सुख शांती लाभते, म्हणून हा उपाय तरी आवर्जून करावा. 1. ज्या दिवशी तुम्ही मनापासून हरले असेल, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त मात्रामध्ये तकलीफ खाली असेल, परेशानी असेल, खूप दुःखी जीवन चालू असेल, तुमचे काम होत नसेल तर शिवरात्रीला 3 बेलपत्र घ्यावे. त्यातील एक बेलपत्रावर मधल्या पानावर पिवळे चंदन लावावे आणि दुसऱ्या बेलपत्रावर लाल चंदन लावावे आणि तिसऱ्या बेलपत्रावर तांदुळाचे दाणे पाण्याने थोडेसे ओले करून त्या बेलपत्रावर ठेवावे. आपल्या हातामध्ये सगळ्यात पहिले पिवळे चंदन लावलेले बेलपत्र ठेवावे, त्यावर लाल चंदन लावलेले बेलपत्र ठेवावे, तिसऱ्या नंबरला तांदुळाचे दाणे लावलेले बेलपत्र ठेवावे. आपल्या उजव्या हातामध्ये ते बेलपत्र ठेवावे आणि आपली कामना करावी, भगवान शंकराला विनंती करावी. पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून ते बेलपत्र आपल्या उजव्या हातात ठेवलेले आहेत, त्यावर आपल्या डाव्या हाताचे स्पर्श करून आपली मनातील भावना बोलून भगवान शंकराच्या शिवलिंगावर ते समर्पित करावे. एक लोटा जल घ्यावे. शिवलिंगावर जिथून जल वाहते अशोक सुंदरीच्या जागेवर 3 वेळेस ते जल आपली कामना करून श्री शिवाय नमस्तुभ्य बोलून 3 वेळेस त्या स्थानावर थोडे थोडे जल अर्पण करावे आणि भोले बाबाला विनंती करून आपण जे अक्षदाचे बेलपत्र अर्पण केले आहेत ते बेलपत्र आणि एक अक्षदाचा दाना त्यातून घेऊन यावे. ते 2-3 महिने आपल्याला घरामध्ये ठेवावेत. जेवढेही दुःख आहेत तेवढेही भोलेबाबा हळूहळू समाप्त करतील. घरामध्ये आनंद येईल. 2. शिवरात्रीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा ठेवून तुम्हाला जे पाहिजे असेल त्यासाठी एक काळी मिरी आणि काळ्या तिळाचे 7 दाणे हातात घेऊन आपली कामना करून मनापासून आपल्या मनातील इच्छा बोलून भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. आपली मनोकामना पूर्ण होते. 3. जेव्हा जेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील तेव्हा कोणालाही जाऊन सांगू नये की तुम्हाला हे दुःख आहे. तर एक तांदूळाचा दाणा घेऊन शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करून भगवान शंकराच्या शिवलिंगावर अखंड म्हणजे तुटलेला नसावा शिवलिंगावर समर्पित करावा. 8 ते 15 दिवसांमध्ये भोलेबाबांना अर्पण करून बघावे, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू राहू देणार नाहीत. 4. भगवान शंकराला जेव्हाही धतुरा अर्पण केला जातो तर धतुरा अर्पण करते वेळेस नंदेश्वर शिवाचे नाव घेऊन जाते बेलपत्र अर्पण करत राहा. आपण तेव्हा जोही जप करत असेल, स्मरण करत असेल ते आपल्यावर निर्भर आहे. आपण अक्षदा अर्पण करत आहोत ते आपल्यावर निर्भर आहेत. फुलं अर्पण करत आहेत तेही आपल्यावर निर्भर आहे. पण जेव्हा आपण भगवान शंकराचा अभिषेक करत आहोत, पूजा करत आहोत, मंदिरात जात आहोत, आपल्याला कुठे धतुरा मिळाला आणि आपली कामना असेल तर धतुरा काही वेळेस कामनासाठी अर्पण केला जातो. तर धतुऱ्याला आपण भगवान शंकराला अर्पण करत असतो. तर नंदिकेश्वर शिवाचे नाव घेऊन अर्पण करावे, म्हणजे नंदीची आज्ञा घेऊन आपण भगवान शंकराला धतुरा देत आहोत. आमचा विश्वास आहे की नंदी आमचे हे दुःख, आमची जी समस्या आहे, जी तकलीफ आहे, मी धतुरा बाबाला अर्पण करेल तर तुझी आज्ञा घेऊन अर्पण करेल. नंदी माझ्या दुःखाला मिटवण्यासाठी भोलेबाबांना तुझ्या पाठीवर बसून माझ्या दरवाजापर्यंत घेऊन येशील, यामुळे तुझ्या साक्षीने अर्पण करत आहे. 5. शिवरात्रीच्या दिवशी 3 ठिकाणी दिवा लावण्यासाठी जावेत. पहिला बेलपत्राच्या झाडाखाली, दुसरा दिवा भगवान शंकराच्या मंदिरामध्ये किंवा चौकटीवर लावावे आणि तिसरा दिवा आवळ्याच्या झाडाखाली लावावा. या 3 जागेवर आपण प्रणाम करून जोळी पसरवून देवादिदेव महादेवाला माता लक्ष्मी आणि पार्वतीच्या नावाने दिवा लावायला प्रारंभ करावे. 3 महिन्याची शिवरात्री पूर्ण होईपर्यंत आपली ही कामना पूर्ण होईल. 6. एक बेलपत्र, एक धतुरा, एक शमीपत्र आणि एक सफेद फूल, एक अखंड तांदूळाचा दाणा म्हणजेच तो तुटलेला नसावा. या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला असे वाटत असेल माझे कोणतेही काम होतच नाही. तुम्ही कोणत्याही कामाला सुरुवात करायला प्रयत्न करतात पण ते काम होत नाही, खूप दिवस लागतात. शिवरात्रीच्या दिवशी 12 महिन्यामध्ये कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी त्रिपुरारी नावाचे स्मरण करावे.
भगवान शिवाला आपल्या मनातील गोष्ट सांगावी आणि त्या वस्तू अर्पण कराव्या. 7. मासिक शिवरात्री जी येत असते तर आपण 12 महिन्याच्या शिवरात्रीचे एक नियम बनवावे की मी 12 महिन्याच्या शिवरात्रीचे व्रत करू किंवा नाही करू, शिवरात्रीच्या दिवशी मी 3 ठिकाणी दिवा घेऊन जाईल. पहिले बेलपत्राच्या झाडाखाली, दुसरे भगवान शंकराच्या मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या चौकटीवर आणि तिसरा आवळ्याच्या झाडाखाली. या 3 ठिकाणी आपण प्रणाम करून झोळी पसरवून बाबा देवादिदेव महादेव, माता लक्ष्मी आणि माता पार्वती यांच्या नावाने दिवा लावायला प्रारंभ करावे. 3 महिन्याची शिवरात्री पूर्ण होईपर्यंत भोले बाबा आपले कार्य पूर्ण करतील. 8. 12 महिने शिवरात्री येते तर शिवलिंगावर एक बेलपत्र अशोक सुंदरेवर अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या दांडीचे तोंड पाणी ज्या बाजूने वाहते त्या बाजूने असावे. दुसरे बेलपत्र माता पार्वतीच्या हस्तकमलावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राचे जे 2 पाने आहेत ते शिवलिंगाच्या मध्ये असायला पाहिजे. तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्या विपरीत दिशेला असायला हवा. चौथे बेलपत्र भगवान शंकराचे जिथून जल वाहत जाते तिथे अर्पण करावेत आणि पाचवे बेलपत्र नंदीचा जो उठलेला पाय आहे त्या पायापाशी पाचवे बेलपत्र समर्पित करावे. एक शिवरात्रीपासून 12 शिवरात्रीपर्यंत समर्पित करायला प्रारंभ करावे. आपल्या कोणत्याच कामात अडचण येणार नाही. 9. बेलपत्राच्या झाडाखाली जवसाच्या पिठाचा दिवा बनवून त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून त्यात काळे तीळ टाकून एक सफेद फूल वाहून बेलपत्राच्या झाडाखाली 4 मुखी दिवा लावल्याने जो व्यक्ती चिडचिड करतो, क्रोध करतो, अपशब्द बोलतो, त्याने देतो, घरात चिडचिड करतो, पूर्ण घराला अस्तव्यस्त करतो, त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीला एक दिवा लावावे. तो व्यक्ती अपशब्द बोलायला शब्द बंद करतो, त्याचे प्रेम प्रबळ होते आणि त्याची ईर्ष्या समाप्त होते. 10. असे म्हटले जाते की भगवान शिव यांना नंदी खूप आवडतो, म्हणून जर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे वाहन नंदी म्हणजेच बैलाला हिरवा चारा खाऊ घातला तर जीवनात सुख आणि समृद्धी वाढते. 11. असेही मानले जाते की भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत, म्हणून जर एखाद्या व्यक्तीला शनी प्रदोष त्रास होत असेल किंवा शनीचे साडेसातीचे वाईट परिणाम मिळत असतील तर अशा परिस्थितीत शिवरात्रीच्या पवित्र दिवशी भगवान शिवाला काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण करा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने भगवान शिवासह शनिदेव प्रसन्न होतात. 12. संतान संबंधित समस्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी पिठापासून 11 शिवलिंग बनवा आणि त्यावर 11 वेळा जलाभिषेक करा. यामुळे मुलांशी संबंधित समस्यापासून आराम मिळतो. याशिवाय व्यक्तीचा सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढते. 13. मासिक शिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना गुलाबाच्या पाकळ्या अर्पण केल्या तर वैवाहिक जीवन आनंदी राहते. तसेच ज्यांच्या लग्नात अडचणी येत आहेत त्यांनी या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने त्यांना त्यांच्या समस्यापासून आराम मिळतो. 14. जर तुम्हाला असे वाटते असेल की तुमच्या मुलांनी तुमच्या सर्व कामात मदत करावी आणि तर त्यांच्यामुळशी तुमचे नातेसंबंध चांगले राहावे असे वाटत असेल तर शिवरात्रीला भगवान शंकराला नारळ अर्पण करावं. तसेच देवाला सुकामेवा अर्पण करावा. असे केल्याने तुमची मुले तुमच्या सर्व कामात तुम्हाला मदत करतील आणि तुमचे त्यांच्याशी असलेले नाते अधिक चांगले राहील. तर तुम्हाला तुमच्या अभ्यासाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी शिवरात्रीला स्नान करून शिवचालिसा पठण करावे. तसेच शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावावा. असे केल्याने तुमच्या अभ्यासाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. 15. जर तुम्हाला काही समस्या असेल आणि त्यावर उपाय सापडत नसेल तर तुमची समस्या दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे दूध मिसळा आणि शिवरात्रीला शिवलिंगावर अर्पण करा. तसेच बेलाच्या पानावर चंदनाने ओम लिहून शिवलिंगाला अर्पण करावे आणि शिवलिंगाची पूजा करावी. हे केल्याने तुम्हाला जी काही समस्या भेडसावत आहे ती लवकरच दूर होईल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.